सुरुवातीला गुगल क्रोम ओपन करा. गुगल क्रोम ओपन झाल्यानंतर उजव्या हाताला गुगल ॲप आहे, त्या ॲपवर क्लिक करा. ॲपवर क्लिक केल्यानंतर आता आपल्याला इथे शीट कुठे आहे ते शीटचा ऑप्शन शोधावं लागेल. ही गुगल शीट हे बघा, हे गुगल शीट ऑप्शन ओपन करा. गुगल शीट ऑप्शन ओपन केल्यानंतर इथे जो प्लसचा आयकॉन आहे ब्लँक, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशी एक्सेल शीट ओपन होईल. आता आपला जो काही मायना आहे किंवा जे काही शब्द आहेत इंग्लिशमधले ते सर्व टाईप करून घ्या. आता याचं आपल्याला मराठीत रूपांतर करायचं आहे, त्यासाठी आपण इथं फॉर्म्युला लावू. त्यासाठी फॉर्म्युला काय आहे तर इन्व्हर्टेड कॉमा बरोबरचं चिन्ह म्हणजे इक्वल टू. त्यानंतर आपल्याला टाईप करायचं आहे Google sheet. Google sheet type केल्यानंतर आपला ज्या रोमध्ये नाव आहे म्हणजे हा कल्पेश, त्याला सिलेक्ट करा किंवा बी फाय असे टाईप करा कंसामध्ये. हे बघा, बी कल्पेश बी फाय कंस केला. कंस केल्यानंतर बी फाय टाईप करा. त्यानंतर स्वल्पविराम द्या. स्वल्पविराम दिल्यानंतर आपला शब्द कशामध्ये आहे किंवा वर्ड कशामध्ये, इंग्लिश, तर double inverted comma E N type करा. परत डबल इन्व्हर्टेड कॉमा, परत स्वल्पविराम द्या. आता आपल्या इंग्लिशचे हिंदीत रूपांतर करायचं असेल तर double inverted comma H I type करा, एच आय टाईप करा, परत डबल इन्व्हर्टेड कॉमा आणि ब्रॅकेट पूर्ण करा आणि एंटर प्रेस करा. लोडिंग झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला इंग्लिशचे हिंदीत किंवा मराठी असेल तर मराठीत रूपांतर झालेलं दिसेल. आता तो टास्क खाली ओढा. आता बघा, कमी अवधीमध्ये सर्वचे इंग्लिशचे मराठीत रूपांतर झालेले आहे. हे गुगल शीटमध्ये आपण करू शकतो. धन्यवाद.